Today we will learn the perimeter and area. तर पहिल्यांदा मी तुम्हाला सगळे फॉर्म्युलाज लिहून देणार आहेत, पेरिमीटर आणि एरियाचे फॉर्म्युलाज. तर सगळ्यात आधी पेरिमीटरचे फॉर्म्युलाज बघू आणि त्याच्यावरच आपले सगळे क्वेश्चन्स डिपेंडेड असतात. तर पेरिमीटरमध्ये स्क्वेअरसाठीचा फॉर्म्युला, स्क्वेअरचा पेरिमीटर कसं काढण्यासाठीचा फॉर्म्युला काय? 4 into side. स्क्वेअरचा perimeter काढण्याचा फॉर्म्युला काय आहे? 4 into side. नंतर रेक्टँगल, पेरिमीटर ऑफ रेक्टँगल काय? 2 in bracket length plus breadth. हे पेरिमीटर, रेक्टँगलचं जर पेरिमीटर काढायचं असेल तर 2 in bracket length plus breadth म्हणजे एल प्लस बी. नंतर आता ट्रायंगल, ट्रायंगलचा फॉर्म्युला काय आहे? Perimeter of triangle, addition of all sides, addition of all sides. आता एरिया, एरियाचा बघू. एरिया ऑफ स्क्वेअरचा formula, area of square is equal to side square, side square किंवा oblique side multiply by side, side multiply by side. म्हणजेच की हा जर तुमचा स्क्वेअर आहे तर ह्याच्या इनर पार्ट फाइंड आउट करायचा आहे. कुठला पार्ट? Inner part. तर मग ह्याची जर साईड 2 असेल तर मग ह्याचा एरिया काय येईल? 2 स्क्वेअर किंवा 2 into 2 is equal to 4. कळालं? नंतर आता rectangle, rectangles, area of rectangle is equal to length into breadth. Perimeter काय होता? 2 in bracket length plus breadth. तर रेक्टँगलचा एरिया काढायचा असला तर लेंथ इंटू ब्रेड्थ. आता triangle, area of triangle is equal to 1 by 2 into height into base, half into height into base. कळालं? तर हे फॉर्म्युलाज आहेत. आता त्याच्या हां क्वेश्चन नंबर 1 आहे, सिम्पल आहे. For a rectangle, length is equal to Length is equal to 9 centimeter, breadth, B R E A D T H, breadth is equal to 6 centimeter. Breadth is equal to 6 centimeter. Find perimeter. Find perimeter and area. ह्या क्वेश्चनमध्ये आता आपल्याला पेरिमीटर पण फाइंड करायचं, एरिया पण फाइंड करायचं. पहिले आधी पेरिमीटर फाइंड करू. तर त्याचा formula, perimeter of rectangle is equal to 2 in bracket length plus breadth. 2 in bracket length काय 9, ब्रीथ काय 6. तर आपण बॉडमॉस रूलमध्ये शिकलेलो आहे, पहिलं ब्रॅकेट कंप्लीट करायचं, नंतर बाहेर यायचं. मग आता 9 प्लस 6 किती? 15. मग आता इंटू 2, ह्याच्या खाली ह्याच्यामध्ये काहीच नाही म्हणजे काय मल्टिप्लिकेशन आहे. 15 टूचा 30. तर मग आपला पेरिमीटर ऑफ रेक्टँगल काय आला? 30 सेंटीमीटर. हे युनिट लावायचं विसरायचं नाही. आता area, area of rectangle is equal to L into B, म्हणजेच लेंथ इंटू ब्रेड्थ. मग आता लेंथ किती आहे? 9. ब्रेड्थ किती आहे? 6. 9 into 6 is equal to 9 6चा 54 centimetre. हे आलं आपलं एरिया ऑफ रेक्टँगल.